नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्मार्ट अकॅडमी या चॅनलवर तुमचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत पोलीस भरती या पोलीस भरतीसाठी विचारले जाणारे म्हणजे जिल्ह्यावाईज विचारले जाणारे प्रश्न. आपण आज पहिला जिल्हा घेणार आहोत सांगली. सांगली जिल्ह्याविषयी सर्व माहिती आपण ह्या व्हिडिओत आणली आहे. याच्यावर कसे प्रश्न विचारले जाऊ शकतात पोलीस भरतीमध्ये तेही तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर आपण सुरू करूया. सांगली जिल्ह्याचा परिचय काय आहे? सांगली जिल्ह्याचा परिचय काय बघा. स्थापना कधी झाली? एक ऑगस्ट एकोणीसशे एकोणपन्नास साली. मुख्यालय कुठं आहे? सांगली. सांगली या ठिकाणी मुख्यालय सांगलीच असणार. उपनाव टर्मरिक सिटी, हळदीचे शहर म्हणून ह्याला ओळखलं जातं. कुणाला? सांगली जिल्ह्याला. लोकसंख्या जवळपास किती? अठ्ठावीस लाख. भाषा कुठले? मराठी. महसूल विभाग कुठला आहे? पुणे विभागामध्ये हे सांगली जिल्हा येतो. महसूल विभाग कुठला येतो? पुणे विभाग. सांगलीतील नद्या बघा कोणत्या आहे? कृष्णा नदी ही प्रमुख नदी आहे. कुठली? सांगलीतील. वारणा नदी, मोरा नदी. चला पुढचं आपण बघूया. आपण नद्या बघितल्या, महत्त्वाच्या नद्या तर बघितल्या. आता काय इतिहास व महत्त्व आपण याचं बघणार आहोत. इतिहास आणि महत्त्व काय? सांगलीचा प्राचीन नाव काय? संगीळ किंवा सांगुळी असं त्या प्राचीन नाव होतं. सांगली संस्थानचे संस्थापक कोण आहे? छत्रपती शिवाजी महाराजांचे सरदार आप्पासाहेब पटवर्धन. महाराष्ट्रातील सर्वात मोठी कृषी उत्पादन बाजार समिती कुठं आहे? सांगली येथे. बघा सांगलीतील प्रसिद्ध ठिकाणे आपण आता बघूया. सांगलीतील प्रसिद्ध ठिकाणे कुठले आहेत बघा. कोण आहे? सांगली गणपती मंदिर हे प्रसिद्ध ठिकाण आहे. कडेगाव राजारामबाई पाटील उद्यान. हुतात्मा स्मारक कुठं आहे? इस्लामपूरमध्ये. कवठे महांकाळ जत गरम व कोरडे हवामान क्षेत्र आहे. सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका त्रिसदस्य सदस्यीय एम एम एन सी आहे. महानगरपालिका कुठले? S M K M C. Sangli Miraj Kupwad महानगरपालिका आहे. काय? कुपवाड महानगरपालिका आहे. बघा चला पुढचं आपण कृषी क्षेत्राशी रिलेटेड बघू. कृषीमध्ये काय येतंय? प्रमुख पिके कुठली सांगलीमध्ये आहेत? ऊस, हळद, द्राक्षे आणि डाळिंब. सांगली डाळिंब जी I tag महत्त्वाचा पॉईंट आहे. जी I tag आहे सांगली डाळिंबला. चला पुढचा बघू. उद्योग आपण सांगलीमध्ये काय काय आहेत बघू. उद्योग द्राक्ष वाईन उत्पादन, हळद उत्पादन, साखर कारखाने, द्राक्ष निर्यात केंद्र मिरजला आहे. कुठं द्राक्ष निर्यात केंद्र कुठं आहे? मिरजला. चला पुढचं आपण बघू. वाहतुकीशी रिलेटेड रेल्वे मिरज जंक्शन दक्षिण भारत महाराष्ट्र दरम्यान महत्त्वाचं आहे. मिरज जंक्शन कुठं आहे? रेल्वे मिरज जंक्शन दक्षिण भारत महाराष्ट्र दरम्यान महत्त्वाचं आहे. राष्ट्रीय महामार्ग कुठले आहेत बघा. एन एच अठ्ठेचाळीस आणि एन एच एकशे सहासष्ट. ह्याच्यावर तुम्हाला परीक्षेत प्रश्न विचारू शकतात. हे तुम्ही महामार्ग लक्षात ठेवायचे आहेत. सांगलीतले कुठले? एन एच अठ्ठेचाळीस आणि एन एच एकशे सहासष्ट.
बघा, सांगली पोलीस विभागामध्ये बघा, सांगली जिल्ह्यात पोलीस उपविभाग आहे सांगली, मिरज, जत आणि इस्लामपूरमध्ये. चला आता सांगली पोलीस भरतीमध्ये सांगलीवर विचारले जाणारे प्रश्न मोस्ट मोस्ट एक्सपेक्टेड आपण प्रश्न बघणार आहोत. बघा, पहिला प्रश्न काय, सांगली जिल्ह्याची स्थापना कधी झाली? एक ऑगस्ट एकशे एकोणीसशे एकोणपन्नास साली. सांगली कोणत्या नदीच्या काठावर वसले आहे? कृष्णा नदीच्या. सांगलीला कोणत्या नावाने ओळखले जाते? हळदीचे शहर. द्राक्ष निर्यात केंद्र कुठे आहे? मिरज. पाचवा प्रश्न आपला बघा काय, सांगली मिरज कोपरगाव महानगरपालिका कधी स्थापन झाली? एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली. कधी झाली? एकोणीसशे अठ्ठ्याण्णव. सांगली जिल्ह्यातील सर्वात मोठे रेल्वे जंक्शन कोणते? मिरज जंक्शन. सांगलीतील प्रसिद्ध मंदिर कोणते? सांगली गणपती मंदिर. बघा, कोणते पीक जी आय टॅगमुळे सांगली प्रसिद्ध आहे? कोणते पीक जी आय टॅगमुळे सांगली प्रसिद्ध आहे? तर सांगली डाळिंबचं जी आय टॅगमुळे प्रसिद्ध आहे. सांगली जिल्ह्यातील प्रमुख नद्या कोणते? कृष्णा, वारणा आणि मोरा ह्या प्रमुख नद्या तुम्ही लक्षात ठेवायच्या आहेत. अशा भरपूर नद्या आहेत पण त्या उपनद्या, पण प्रमुख नद्या कोणत्या आहेत? कृष्णा, वारणा आणि मोरा. पाटील स्थापित संस्थान म्हणून ओळख कोणत्या जिल्ह्यास आहे? सांगली पटवर्धन संस्थान. सांगली पटवर्धन संस्थान ह्याला पाटील स्थापित संस्थान म्हणून ओळखलं जातं. अशा प्रकारे आपण थोडक्यात सांगलीविषयी माहिती बघितली. ह्याच्यावरच तुम्हाला प्रश्न विचारले जातात. अशा प्रकारे आपण काय बघितली? सांगली याची माहिती बघितली आणि त्याच्यावरील प्रश्न, दहा प्रश्न महत्त्वाचे, कसे प्रश्न विचारले जातात हे तुम्हाला सांगितले आहे. त्या तुम्ही माहितीवर आधारित माहिती जर असेल तर तुम्ही प्रश्न सोडवू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल आणि तुमच्या सांगलीतील कोण मित्र मैत्रीण पोलीसचीच तयारी करत असेल तर त्यांना हा व्हिडिओ शेअर करा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.